नमस्कार, मी सतीश. दैनिक महाभूमीच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती आपलं स्वागत. कन्नड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार हर्षवर्धन दादा जाधव हे आपल्यासोबत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
दैनिक महाभूमीमध्ये तुमचं स्वागत.
आभारी आहे.
दादा, काय तुमची जी सभा झाली काल, तुमच्या आघाडीच्या वतीनं जे काही उमेदवार उभे आहेत त्या सभेमध्ये तुम्ही मैदान गाजवलं. एक नवीन मुद्दा घेऊन तुम्ही समोर येत आहे. महाराष्ट्रासाठी तो मुद्दा नवीन नाही आहे, परंतु तुमच्या तोंडून तो जो मुद्दा आलाय की सध्या जे गाजतंय राज्यामध्ये जमिनीचं प्रकरण गाजतंय आणि जे काही उपमुख्यमंत्री आहेत माजी अजितदादा त्यांच्या मुलाच्या जमिनीचं प्रकरण गाजतंय खरेदीचं, आणि त्याच अनुषंगाने तुमचा एक मुद्दा आहे की शासकीय जमिनी खैरात वाटल्यासारख्या वाटल्या जात आहेत आणि त्याचा परिणाम महाराष्ट्राच्याच नाही तर देशाच्या अर्थव्यवस्थेवरती होतोय. काय नेमकं ते प्रकरण काय आहे आणि तुमचा नेमका मुद्दा काय आहे, एक साध्या भाषेत आपल्या प्रेक्षकांना कळेल असं तुम्ही सांगा.
मुद्दा हा जुना आहे असं जे तुम्ही म्हणताय त्याची पार्श्वभूमी वेगळी आहे. जुना मुद्दा जरूर आहे की माझ्या वडिलांनी तो काढला होता, ज्यावेळेला शरद पवार साहेबांनी अनेक अशा पद्धतीच्या सरकारी जमिनी कोणाला तरी दिल्या होत्या, तर भूखंडाचं श्रीखंड कोणी खाल्लं असं वगैरे त्या काळात बोललं जायचं. पण ते पैसे खाण्याचा एक प्रकार म्हणून त्याला पाहिलं गेलं आणि त्याच्यावर विरोध झाला. आजचा जो मुद्दा घेऊन पुढे चालण्याच्या संदर्भातली भूमिका आहे ते दिसताना हा जरी दिसत असला तरी ह्याची पार्श्वभूमी वेगळी आहे. ह्याची पार्श्वभूमी अशी आहे की कर आणि कर्ज या दोन आयुधातून, इन्स्ट्रुमेंट्समधून आता सरकार कुठंच चालना, न भारतात न आंतरराष्ट्रीय पातळीवर. म्हणून करेतर उत्पन्न वाढवण्याची गरज आहे, जे करातून येत नाही आणि कर्जात येत नाही. मग हे नेमकं उत्पन्न कोणतं? तर ह्या ज्या सगळ्या सरकारी जमिनी अनेक लोकांनी गिळंकृत केलेल्या आहेत, या बाजार मूल्याप्रमाणे भाड्याने देणे, हे केलं तर याच्यातनं इतका प्रचंड पैसा येईल की देशावरचं कर्ज जाईल, कर जातील आणि देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. देशाच्या अर्थसंकल्पामध्ये आज तरतुदी राहिलेल्या ज्या नाही आहेत विकास कामांच्यासाठी, आज भारत सरकारचं आपण बघतो की साधारणतः 29 लाख कोटी रुपये हे आस्थापन आणि व्याज याच्यात जात आहेत आणि कमाईच त्यांची साधारणतः 24 ते 25 लाख कोटी या वर्षीची होण्याची शक्यता आहे, कारण मोठ्या प्रमाणामध्ये GST cut केलेला आहे. अर्थात GST cut केल्यामुळे जे वाटत होतं की बाबा आता लोक जास्त खरेदी करतील, तसं घडलं नाही. एक शर्ट घेणारे आणि दोन शर्ट नाही घेतले. म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये हा जो कट GSTचा जो झाला त्याचा इम्पॅक्ट झालेला आहे. आणि म्हणून या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता जमिनी भाड्याने देऊनच आता सरकारांना पैसे आणावे लागतील. आता या 29 लाख कोटीच्या आस्थापना खर्चाला जर 4-5 लाख कोटी आज कमी पडतायत, ज्याच्यामध्ये आज प्रत्यक्षरित्या माझ्या एका मित्राने सांगितलं की सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार अद्यापपर्यंत आलेले नाहीत. आज आपण साधारणतः 5 तारखेवर आहोत, 5 जानेवारीवरती आहोत, पण डिसेंबरचे पगार आलेले नाही. म्हणजे आस्थापनेला पैसे कमी पडणे हा प्रकार आता भारतामध्ये घडत चालला आहे. ग्रोथला पैसे नाही आहेत ही बाब वेगळी, पण आस्थापनेला पण पैसे नसणे ही बाब अत्यंत गंभीर स्वरूपाची आहे. आता मुंबई आणि पुण्यामध्ये कितीतरी जमिनी अशा आहेत ज्या जमिनी अत्यल्प दरात दिल्या एवढंच नाही तर त्याची भाडीही घेतल्या जात नाहीत. आणि हे सगळं देशाचं आणि राज्याचं ऑडिट करणारं जे संस्थान आहे, ज्याला Controller and Auditor General of India असं पण म्हणतो, जे स्वायत्त आहे, त्यांनी 2013मध्ये म्हणजे मोदी यायच्या अगोदरच रिपोर्टच्या माध्यमातून प्रकाशित केलं होतं की बघा एवढ्या एवढ्या जमिनी मुंबई पुण्यात आहेत ज्या जमिनी आता ते भाडं देत नाहीत अशा आहेत.
कुठेतरी ही जी मंडळी आहे या जमिनीवरती बसली तर हे सरकारमधल्याच मंडळींशी रिलेटेड आहेत असं म्हणावं लागेल.
प्रश्न आहेतच, पण आता त्या मंडळींना सुद्धा सांगण्याची गरज निर्माण झालेली आहे की तुम्ही आतापर्यंत खाल्ले ठीक आहे, पण आता ते परवडण्यास असं झालेलं आहे.
मग
पगार बंद झालेत आस्थापनाचे, इथपर्यंत जर हा देश कोलॅप्स झालेला आहे, हा देश चालवणार तर कसा चालवणार? तुमची काही एवढी एकच प्रॉपर्टी आहे का? नाही. ज्यांच्या ज्यांच्या प्रॉपर्ट्या या सगळ्या मुंबईच्या नामांकित ठिकाणी आहेत त्यांच्या त्या एकमेव प्रॉपर्ट्या निश्चितच नाही आहेत. त्यांच्या अनेक ठिकाणी जगामध्ये प्रॉपर्टी आहेत. उदाहरणार्थ शाहरुख खान याचा मन्नत बंगला हा त्याच्यातला एक आहे. त्यांना सगळ्यांना धोरणामध्ये बदल करण्याची आवश्यकता आहे. आता कर आणि कर्ज हे धोरण बाजूला ठेवून जमीन महसूल हे धोरण आपल्याला अवलंबावं लागणार. त्याच्यात हा विषय आता अत्यंत गंभीर झालेला आहे. आणि एवढं एकच उत्तर आता शिल्लक आहे, नाही तर उत्तर शिल्लक नाही. कर तुम्ही वाढवू शकत नाही, कर्ज तुम्ही घेऊ शकत नाही, कारण कर्ज घ्यायला गेलात तर ते वापस भरणार कुठून? आणि कर वाढवायला गेलात तर असंच लोक म्हणतात की आम्हाला पक्की नको, कच्ची पावती द्या. सर्वसामान्य लोक हेच म्हणतात, कारण का त्याला विचारतात दुकानदार काय रे कच्ची देऊ का पक्की देतो, म्हणतो कच्ची दे. म्हणजे जे आता कमी केलंय जीएसटी त्याच्यातनं पण कच्चीच पावती आहे. म्हणजे लोकांचं कंबरडं तुटलंय, आता लोकांना परवडण्यासा झालंय. म्हणून करत आता सरकार नाही चालणार, कर्जात सरकार नाही चालणार, सरकार चालतील जमीन महसुलातून.
जे काही आपलं मॅटर आहे ते कुठल्या स्टेजला आहे सध्या?
कोर्टामधून सरकारला नोटीस गेली की तुम्ही या जो काय कंट्रोलर ऑडिटर जनरलचा रिपोर्ट होता याचं अनुपालन केलेलं नाही आहे, का नाही केलं माहिती द्या.
आता सरकार त्याची माहिती देता येत नाही सरकारला. का? कारण का सरकारला असं वाटतं की माहिती देणार म्हणजे कोणाची माहिती देणार? सरकारमधल्याच लोकांची देणार.
सरकारमधले लोक,
मग त्याच्यापेक्षा नको, थांबूया. त्यांना ह्याचं गांभीर्य येईना झाले.
सरकारमधले जे काही मंत्री असतील किंवा मग सरकारमधले जे काही प्रमुख लोक असतील, हे या लोकांना पाठीशी घालत आहेत. आता त्यांनी त्यांना पाठीशी घातलं नाही पाहिजे किंवा कोर्टातलं जे काही आपलं प्रकरण आहे, कोर्टाने जे काही आदेश दिले त्या आदेशाचंही पालन झालं पाहिजे. याच्यासाठी तुमचे काय प्रयत्न राहणार असणार आहेत? किंवा काही चळवळीच्या माध्यमातून दबाव तंत्राचा वापर की आंदोलन आहे की काय, पुढची स्टेज कशी असणार आहे? रस्त्यावरल्या लढाईशिवाय तर हे सरकारमधले तर काही हलणार नाहीत लोक.
माझी पहिल्यांदा तुमच्या माध्यमातून त्यांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही याच्यात सहकार्य करा, कारण हे तुमच्या देशासाठी आहे. जर दंगल झाली तर सोनाराचं घर फुटतं, भिकाऱ्याचं नाही.
बरोबर.
त्यामुळे सिस्टीम कोलॅप्स तुम्ही कराल तर लोक तुम्हाला शोधत फिरतील. माननीय देवेंद्र फडणवीस, माननीय नरेंद्र मोदी, हे जेवढे कोणी राजकारणी आहेत, मग ते कोणत्याही पक्षाचे असू दे, ज्यांनी ही प्रवृत्ती आणली यांना लोक ठोकतील आणि भारतामध्ये अशा पद्धतीच्या नेपाळसारख्या घटना शोभणार नाहीत.
बरोबर.
आज खरं जर बोलायचं ठरलं या भाषेत, राजकारणाच्या ते जे मसाले कुटतात राजकारणाची भाजी बनवत असताना, तर खरंच हिंदुत्व खतरेमध्ये आहे. कारण अयोध्येत राम मंदिर बांधलं इथपर्यंत ठीक आहे. आज आपली देशाची मिलिटरी परमनंट नाही आहे, टेम्पररी आहे. का? कारण आपल्याला खिशाला ते परवडत नाही आहे.
हो.
मग परमनंट मिलिटरी म्हटल्याच्या नंतर सगळं झालं.
बरोबर.
आज पगार थांबलेत शासनाच्या कर्मचाऱ्यांचे, तर परमनंट मिलिटरी कशी परवडणार होती?
बरोबर.
म्हणून त्यांना त्यावेळेला लक्षात आलं असावं की आता परमनंट नको, आपण आता अग्निवीर टाकूया, 4 वर्षात पोरगं घरी जाईल. परमनंट मिलिटरी नसल्यामुळे, जसं परमनंट गुरखा नसल्यामुळे तो गुरखा सदैव या विवंचनेत असतो की माझा प्राण देऊ का नको देऊ.
बरोबर.
हे नैसर्गिक आहे. कोणी तोंडावर काय बोलेल याचा मला काही घेणं देणं नाही, पण अंतर्मनातून काय येतं हेच आहे. माझ्या फॅमिलीचं काय, माझ्या आईवडिलांचं काय? आणि म्हणून या सगळ्या पार्श्वभूमीवर दिल्लीत बॉम्बला झाला. जिथे पंतप्रधान भाषण करतात 15 ऑगस्टला, तिथे जर का बॉम्बलास्ट होत असते असेल तर अयोध्येत बॉम्बलास्ट होणं काय मोठी गोष्ट आहे हो? जामा मस्जिदमध्ये बॉम्बलास्ट होणं काय मोठी गोष्ट आहे?
बरोबर.
हा, आणि अशा पद्धतीचे जर बॉम्बलास्ट या वातावरणात झाले, ज्या वातावरणामध्ये राजकारण्यांनी सत्तेसाठी धर्माचं विष पेरून ठेवलेलं आहे, म्हणून अत्यंत शांतपणे या सगळ्या गोष्टीला बघितलं पाहिजे. कारण मरणार तर आपलेच लोक, तो हिंदू असू देत, मुसलमान असू देत, कोणी असू देत, तो भारतीय आहे, त्याला पासपोर्ट भारताचा आहे, त्याला सिटिझनशिप भारताची आहे, तो कोणी असू देत.
म्हणून आज तसं पाहायला गेलं तर हिंदुत्व खतरेमध्ये आहे, हिंदुस्तान खतरेमध्ये आहे, हिंदुस्थानामध्ये राहणारे जे लोक आहेत ते खतरेमध्ये आहे.
तर तुम्ही जे म्हणताय अर्थव्यवस्था राज्याची आणि देशाची एकंदरीत अशा उंबरठ्यावरती आहे की ती उद्ध्वस्त होऊ शकते आणि त्याच्यासाठीच मग हे सामाजिक जे काही आंदोलन म्हणा किंवा इतर ज्या काही छोटे छोटे संघर्ष उभे केले जात आहेत त्याचा काही याच्याशी संबंध?
माझं मत स्पष्ट आहे, मी ते तुम्हाला सांगितलंय. पहिल्यांदा विनंती ही या भूमीचं पहिलं काय म्हणतात त्याला एक भूषण आहे की चुकणाऱ्या माणसाला विनंती करण्याची पद्धत आहे. डायरेक्ट आघात कधीच करत नाही, पण अतिरेक झाला आणि नष्ट होण्याची वेळ आली, सर्व विश्व, ज्ञानेश्वर माऊली म्हणतात विश्वची माझी घरं, हे सगळंच नष्ट होणार असेल तर काहीतरी करावंच लागणार ना, करणार काय त्याच्यामध्ये?
बरोबर
मग स्टेप 2 येते, मग त्याच्यामध्ये चळवळ येते, मग त्याच्यामध्ये सगळ्यांना एकत्रीकरण करणं येतं, मग संघटन येतं. कारण संकट दिसल्यावरच संघटन होतं. मग संकट दिसायला हवं, त्याच्यासाठी जागृती करायला हवी.
बरोबर.
कारण जर तुम्हाला माहीतच नाही की गावात बिबट्या घुसलाय तर तुम्ही रस्त्यावरती मोकळेच फिरणार आहे.
सावधगिरी बाळगणार नाही.
पण जेव्हा तुमच्या लक्षात येईल गावात बिबट्या आहे, तुम्ही म्हणाल या जरा सावकाश, मग तुम्ही संघटन कराल, त्या गावाला बिबट्यापासून वाचवाल. ते संकट आहे, बिबट्या हे तुमचं संकट आहे. अर्थव्यवस्था कोलॅप्स होणं हे संकट आहे.
बरोबर.
पण माझ्या हायकोर्टातले प्रयत्न असू देत, मी तुमच्या माध्यमातून या सगळ्या मोठ्या लोकांना विनंती करणारा विषय असू देत, हे सगळं आता माझं चाललंय. का मला पहिले तर पेशंट वाचवायचे का? कारण का आता पगार बंद झाले आहेत, जे मला वाटलं होतं की एप्रिलमध्ये बंद होतील. जर तुम्ही आस्थापनेला पैसे देऊ शकत नाहीये तर मग तुमचं इन्कम इतकं खाली येईल की त्याला काही सीमा राहणार नाही. आणि जर एवढं इन्कम खाली आलं तर मग कर्ज तुमच्यावरचे जे आज आहे, हे कर्जचं व्याज हे भरणं कोणाच्याही बापाला शक्य नाही आहे. अहो, एक वर्षाच्या वर झालं आमदारांना आमदार फंड नाही, एक आमदार बोलायला तयार नाही. काय परिस्थिती आहे? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आमदार देवेंद्र फडणवीसने एक रुपया देऊ शकले नाहीत आमदार निधीचा. ही वस्तुस्थिती आहे. बोलणार कोण? बोलायला गेले की आत टाकू. अरे आत कोणाला टाकणार? किती दिवस टाकणार? अख्खा भारत आत जायची वेळ आली, लोकांना आत टाकू टाकू. आता लोकांना आत टाकायला गेलं तर तुम्हाला बाहेर काढायला कोण राहणार नाही. देवेंद्र फडणवीसजी, हा मला त्यांना स्पष्टपणे माझा निरोप पोचवा की साहेब तुम्ही यांना आत टाक त्यांना आत टाक करत गेलात, तुम्हाला उद्या बाहेर कोण काढणार? तुम्हाला बाहेर काढण्यासाठी काही लोक वाचू द्या, नाही तर आत टाकलेले लोक तिकडे सडतील आणि शेवटी जेल सोडून द्यावी लागेल. कारण जेलरला जेल चालवणं परवडणार नाही,
बरोबर.
त्याला पगार नाही, तो यांना काय खाऊ घालणार जेलमधल्या लोकांना? आज पोलिसांना चार्जशीट भरण्यासाठी स्टेशनरी नाहीये पोलीस स्टेशनमध्ये. ही वस्तुस्थिती आहे, अनेक पोलीस स्टेशनची आहे.
या असल्या परिस्थितीमध्ये हे असले धंदे हे चुकीचं आहे आणि हे त्रासदायक आहे. म्हणून आम्ही जे काय आता केलंय महानगरपालिकेचं पॅनल, त्याच्यामध्ये आम्ही म्हणतोय की आम्ही महानगरपालिकेच्या जमिनी भाडेतत्वावरती देऊ. जिल्हा परिषद पंचायत समिती येते, नाईलाज आहे, घेण्याची गरज नाही. पहिल्यांदा राष्ट्र तुम्ही वाचवा, पहिल्यांदा अर्थकरण नीट करा, तुम्ही पहिल्यांदा ताकद तयार करा, ते राष्ट्र मजबूत करा, मग तुम्ही हे सगळं करा ना.
सक्षम करणं
काय गरज काय तिकडे जाऊन काय करणार आहे? आमदार फंड नसलेला आमदार काय उपयोगाचा? जिल्हा नियोजन समितीमध्ये जे पैसे आलेले आहेत त्याच्या दुप्पट पैसे जिल्हा नियोजन समितीला आत्ता सध्या न्यायालयीन जप्तीचे द्यायचे आहेत. म्हणून जिल्हा नियोजन समितीचे जे आता प्रशासकीय मान्यता निघाली असं लोक म्हणतात, त्याच्यामध्ये वितरित निधी याचा कॉलमच नाहीये. आणि कित्येक कॉन्ट्रॅक्टरना हे माहित नाहीये की वितरित निधी याचा कॉलम नसणे म्हणजे निधी वितरित न होणे आहे.
न होणे.
काही टक्केवारी घेऊन कोणाला तरी ते काम मिळत असेल आणि तो देत असेल तर तो महामूर्ख आहे. का? कारण का त्याचे पैसे निघणारच नाही, कारण निधी वितरण झालेलंच नाहीये.
बरोबर.
मग हे सगळं जे काही गोंधळ करून ठेवलंय, घेणाऱ्याला माहित नाही की आपली निधी वितरित करण्याची क्षमता राहिलेली नाही, देणाऱ्याला माहित नाही की निधी वितरित झालेले माझे पैसे कसे निघतील, नुसताच गोंधळ आहे. मग कशाबद्दल या सगळ्या स्थानिक स्वराज्य समितीच्या निवडणुका लावून ठेवल्या आहेत? मग आता लावून ठेवले आहेत, लढायच्याच आहेत, तर मग हे प्लॅटफॉर्म आपल्याला घ्यावं लागणार आहे की महापालिका कशी चालवायची आहे, जिल्हा परिषद पंचायत समिती कशी चालवायची आहे. आज जिल्हा परिषदेच्या पाठीमागची बाजू जर तुम्ही बघितली, जिथे जिल्हा परिषद आता अस्तित्वात आहे, तुम्ही आणि आम्ही एकत्र तिथं, मी जिल्हा परिषद सदस्य होतो, तुम्ही पत्रकार नवीन नवीन त्यावेळेला झाला होता, त्यावेळेला ती जिल्हा परिषदेची जमीन जिथे फटाक्याचं दुकान लागतात, जिकडे विहीरमध्ये आपण गणपतीचं विसर्जन करतो, हे जिल्हा परिषदेचं मालकीचं मैदान आहे.
नूतन बिल्डिंग होती. हो. जिल्हा परिषद मैदान ज्याला म्हणतात. हो.
ते सगळं मैदान हे औरंगपूर आणि निराळ बाजारच्या मध्ये आहे.
हो,
ते जर मी भाड्याने देऊन टाकलं तर माझ्या जिल्हा परिषदेला राज्य सरकारकडे हात पसरायची गरजच राहत नाही.
अगदी बरोबर.
पण तो विचार यांना शिवतो का? नाही. पण आता शिवला पाहिजे. ती जागा मी डेव्हलपरला दिली आणि तिच्यातनं रास्त बाजारभावातून मी जर जिल्हा परिषदेला पैसे उत्पन्न तयार करून ठेवलं तर ते जिल्हा परिषदेचं स्वतःचं उत्पन्न असेल आणि स्वतःचं उत्पन्नावर पूर्ण अधिकार जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेचे असतात, हे तुम्हाला माहिती आहे.
बरोबर.
देणं सोडून दिलं, उलट जिल्हा परिषदेचे 10 कोटी राज्य सरकारने घेतले आहेत, अशा पद्धतीची अधिकृत माहिती आहे.
अच्छा.
राज्य सरकार किती कंगाल झाले याचं एक पुन्हा एक द्योतक आहे. जिल्हा परिषदेच्या स्व उत्पन्नामध्ये या जिल्ह्यातल्या मुद्रांक शुल्कामधून येणाऱ्या रकमेच्या 50% रक्कम जिल्हा परिषदेला जायला हवी.
बरोबर.
पण जिल्हा परिषदेला ही रक्कम जाण्याच्या मार्गामध्ये ती राज्य सरकारकडून येणार असल्यामुळे, कारण मुद्रांक शुल्क आपण जिल्हा परिषदेला भरत नाही, तो आपण राज्य सरकारला भरतो.
बरोबर.
राज्य सरकारने ते अडवलं आणि त्यांच्याकडेच ते पैसे ठेवले, त्याच्यातला एकही रुपया हा जिल्हा परिषदला आला नाही. का? कारण का त्यांचा त्याच्यावरती विचार करण्याची क्षमता ठेवलीच नाही कोणी. पक्षात गेलं तर आपण निवडून येतो, निवडून आलं की आपण फॉर्च्युनर घेतो, हेच डोक्यात आहे. पण ती फॉर्च्युनर कोणाची असते, ती कोणाच्या पैशाची असते? ती कर्जाच्या जे देशावरती काढतो, ती कराच्या जे देशाचे लोक भरतात, त्याच्यावरती आपण ती फॉर्च्युनर घ्यायचं स्वप्न बघत असतो ज्यावेळेला आपण एखादी निवडणूक लढत असतो. अशीच परिस्थिती आहे. पण आता त्या देशाची न कर्ज घ्यायची स्थिती राहिलेली आहे, न कर भरण्याची स्थिती राहिलेली आहे आणि म्हणून पगार बंद झालेले आहेत, म्हणून डेव्हलपमेंटसाठीचे पैसे बंद झालेले आहेत, म्हणून DPDCमध्ये निधी वितरितचा कॉलम आलेला नाही, म्हणून आमदारांना आमदार फंड नाही, म्हणून MREGS जवळपास बंद झालेलं आहे, म्हणून लाडक्या बहिणींना KYCमध्ये अडकून बंद केले जवळपास, म्हणून विहिरी आणि गोठ्याचे पेमेंट्स निघत नाहीत, म्हणून घरकुलाचा पुढचा हप्ता आलेला नाही, म्हणून ग्रामपंचायतीला वित्त आयोग आलेला नाही, म्हणून ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना पैसे पगार मिळत नाही आहे. ही परिस्थिती आहे.
हे होते माजी आमदार हर्षवर्धन जाधव. मित्रांनो, एकंदरीत राज्याच्या तिजोरीत जो काही खडखडाट आहे आणि एकंदरीत देशाची अर्थव्यवस्था जी काही कोलमडली आहे, एवढंच नव्हे तर स्थानिक स्वराज्य संस्था जरी होऊ घातल्या असल्या तर जी काही बॉडी निवडून येईल, जे काही नगरसेवक आणि जे काही जिल्हा परिषदेचे सदस्य, पंचायत समिती सदस्य निवडून येतील, त्यांनी विकासाच्या अनुषंगाने निर्णय घ्यायचेत काय, हा प्रश्न आहे. कारण की शासनाच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे, अर्थव्यवस्थेचा फुगा लवकरच फुटल आणि या इथल्या सामान्य जनतेच्या डोक्यावरती आणखीन एक नवीन संकट उभं राहील. माजी आमदार हर्षवर्धनजी जाधव यांनी इथे मुद्दा मांडलेला आहे. धन्यवाद.